कैलासवासी श्रीपती माने कृष्णामाई पाणीपुरवठा संस्थेच्या चेअरमनपदी गजानन माने, व्हाईस चेअरमनपदी सचिन गंगधर. शिरोळ येथे निवडी बिनविरोध. संचालक मंडळातील सर्वांनाच प्रमुख पदाची संधी देणार डॉक्टर दगडू माने. शिरोळ येथील कैलासवासी श्रीपती माने कृष्णामाई सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या संचालक मंडळाची बैठक झाली. या बैठकीत चेअरमनपदी गजानन हरिबा माने तर व्हाईस चेअरमनपदी सचिन दत्तात्रय गंगधर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मावळते चेअरमन डॉक्टर दगडू माने बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी सर्व संचालक उपस्थित होते. डॉक्टर दगडू माने म्हणाले, माजी उपसरपंच व कृष्णामाई पाणीपुरवठा संस्थेचे संस्थापक चेअरमन स्वर्गीय श्रीपती माने यांना यांच्यामुळे मागासवर्गीय व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी शेतीची पाणी योजना सुरू झाली असून शेतकरी सभासदांचे मोठे योगदान असल्याने शेतीची पाणीपुरवठा योजना चांगल्या पद्धतीने सुरू आहे. ही संस्था सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करीत असल्याने येत्या 5 वर्षाच्या काळात संचालक मंडळातील प्रत्येक व्यक्तीला या संस्थेच्या प्रमुख पदावर संधी देण्यात येणार असून त्याचाच भाग म्हणून या निवडी बिनविरोध करण्यात येत असल्याचे डॉक्टर दगडू माने यांनी जाहीर केलं. यावेळी मावळते व्हाईस चेअरमन रामचंद्र माने, संचालक लक्ष्मण माने, राजेंद्र दाभाडे, नरसिंगा कोळी, चंद्रशेखर कोळी, गजानन माने, सचिव सर्जेराव माने, पाटकरी पोपट कांबळे आदी उपस्थित होते.
म्हणजे मला तर किती तर अनंत अडचण आल्या शेतीच्या माध्यमातून अडचणी दूर केल्या. या पाण्यामुळं म्हणजे श्रीपती मानेने पाणी जे तयार केलं, शेतकरी गोळा करून, सगळ्यांनी गोळा करून जे पाणी आलं, त्या पाण्यामुळे मी आता मी तर माझ्या अडचणी भरपूर दूर केली माझ्या शेतामध्ये.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.